Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण फिफ्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा Number Work हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत आपला Problem Set 5. हा, आता Problem Set 5 मध्ये क्वेश्चन नंबर 1 तुमच्या समोर आहे. तर फर्स्ट क्वेश्चन मध्ये काय विचारलं आहे बाळांनो? Write the place value of the underline digit. म्हणजे तुम्हाला काय केलेलं आहे, एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येखाली, या संख्येमध्ये एका डिजिट खाली अंडरलाईन केलेला आहे. कुठला नंबर आहे पहिला? 78,95,210 ही संख्या तुमच्या समोर दिलेली आहे आणि अंडरलाईन कशा खाली केलेली आहे? 7 खाली अंडरलाईन केलेली आहे. मग त्यांनी विचारलं की अंडरलाईन जो डिजिट आहे त्याची प्लेस व्हॅल्यू. आता प्लेस व्हॅल्यू काय आहे, फेस व्हॅल्यू काय आहे, एक्सपांडेड का फॉर्म काय आहे, मी ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे. आता आपण याची प्लेस व्हॅल्यू फाइंड करूया. प्लेस व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? Unit, tens, hundred, thousand, 10,000, TTH, then lakh आणि 10 लॅक. म्हणजे 7 जो आहे तो कोणत्या पोझिशनला आहे? लॅक पोझिशनला, 10 lakh. Therefore the digit 7 is at 10 lakh. 10 वरती किती झिरो रे? 5 झिरो. ओके, हे बघा, हे 10 वरती काय झाले? 5 झिरो ह्या पोझिशनला आहे. बघा, याच्यानंतर आपण किती झिरो देणार? 1 2 3 4 5 6. हा, 6 झिरो आहे का बघा, 1 2 3 4 5 6. ह्या पोझिशनला काय आहे तुमचा? 7 आहे. The digit 7 is at dash dash place. या प्लेसला, 10 लॅक प्लेसला आहे. मग 7 ची व्हॅल्यू काय होईल? देअरफोर the place value विचारलं काय तुम्हाला? प्लेस व्हॅल्यू काय आहे, याची स्थानाची किंमत विचारली आहे. प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय? स्थानिक किंमत, स्थानाची किंमत. मग याची स्थानिक किंमत किती येईल? या 7 ला काय करणार तुम्ही? ह्या 10,000 ने काय करणार? इथे मल्टिप्लाय करणार. म्हणजे याची व्हॅल्यू काय येणार आहे? 70 लॅक. काय येणार आहे? याची प्लेस व्हॅल्यू येणार आहे 70 लॅक. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेलं आहे. Let's see the next example. Next example मध्ये काय दिलेलं आहे? 14,95,200. मराठी मीडियमचे विद्यार्थी कसं? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष. म्हणजे तुमची 4 ही संख्या लक्ष ह्या स्थानी आहे. इंग्लिशमध्ये unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh, 10 lakh. आणि तुम्ही जर बघितलं तर ती लॅक या पोझिशनला आहे. मग तुम्ही इथे सेंटेन्स काय लिहिणार आहात? The digit 4 is at 1 lakh place. Okay, the digit Digit 4 is at lakh place. Lakh लिहिलं तरी चालेल. लॅक म्हणजे तुम्ही लॅक वरती 5 0 दाखवून लॅक दाखवलं तरी चालणार आहे. मग ती जर लाखाच्या स्थानाला आहे म्हणजे तुम्हाला 4ला लाखाने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. Therefore the place value of 4 is 4 into 1 lakh. 4ला काय करणार तुम्ही? 1 लॅकने मल्टिप्लाय करणार, म्हणजे याची व्हॅल्यू काय आली? 4 लॅक. काय आली तुमची व्हॅल्यू? 4 लॅक. ही काय झाली त्याची प्लेस व्हॅल्यू. सो अशा पद्धतीने तुमच्या Problem Set 5 मधला क्वेश्चन नंबर जो 1 आहे त्याच्यामध्ये एकूण 5 सब क्वेश्चन दिलेला आहे. त्याच्यातला फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेला आहे. Let's see the next question. So student, next example बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये काय दिले आहे रे तुम्हाला? 3,52,000 दिलेलं आहे. 3,52,000 आणि पुढे काय दिलेलं आहे? 749 दिलेलं आहे. ओके, ही संख्या दिलेली आहे आणि अंडरलाईन कशा खाली आहे? अंडरलाईन तुमचं 5च्या खाली आहे. मग आता सगळ्यात पहिले तुम्ही काय करणार? मोजणार. मराठीमध्ये पण मोजून दाखवते आणि इंग्लिशमध्ये पण कसं काउंटिंग करायचे. प्लेस व्हॅल्यू, प्लेस व्हॅल्यू म्हणजे त्याच्या स्थानाची किंमत करत असते. प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत, कोणत्या स्थानावर हा 5 आहे. चला मोजूया. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. दश हजार या स्थानावर आहे म्हणजे 10,000 या स्थानावर आहे, म्हणजे या 5ला तुम्हाला 10,000 ने गुणावं लागणार आहे. इंग्लिशमध्ये जर बघितलं तर unit, tens, hundred, thousand, 10,000. बास 10,000 या प्लेसला आहे म्हणजे तुम्हाला 5ला 10,000 ने इथे मल्टिप्लाय करावं लागणार आहे. सो the digit किंवा the number digit 5 is at 10,000 place. 10,000 असं लिहिलं तरी चालणार आहे. 10,000 प्लेस. ओके, मग आपण काय करणार? प्लेस व्हॅल्यू काय येईल त्याची 5ची? The place value of 5 is, 5ला कशाने मल्टिप्लाय करणार? 10,000ने, कारण तो कोणत्या प्लेसला आहे? 10,000 या प्लेसला आहे, म्हणून याची व्हॅल्यू काय येईल तुमची? 50,000. काय व्हॅल्यू येणार आहे तुमची? 50,000 येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा नंबर तर खूपच सिम्पल आहे. काय दिलेला आहे तुम्हाला? 50,000 दिलेला आहे आणि 50,000 देऊन झिरोच्या तिथे अंडरलाईन केली आहे. आता झिरोची व्हॅल्यू काय असणार आहे तुमची? ऑब्विसली हा युनिट प्लेसला आहे, झिरोची व्हॅल्यू झिरोच असणार आहे. मग तुम्ही लिहू शकता the digit कोणत्या प्लेसला आहे? The digit 0 is at unit place. Unit प्लेसला आहे, युनिट प्लेस. देअरफोर युनिटला आपण एकही झिरोनी मल्टिप्लाय करत नाही. Therefore the place value Place value of 0 is 0. झिरोची place value काय येणार आहे तुमची? झिरोच येणार आहे, कारण इथे एक झिरो, तुमचा जो टेन्स असतो तिथे एक झिरो देतो, 100ला टू झिरो देतो, 1000ला थ्री झिरो देतो, 10,000ला फोर झिरो देत असतो. मग तसं युनिटला आपण एकही झिरो देत नाही, म्हणून त्याची प्लेस व्हॅल्यू पण काय झाली तुमची? झिरो झाली. चला बघूया आपलं लास्ट एक्झाम्पल. आता लास्ट एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे? मोठं दिलेलं आहे. काय? 89,099, 89,99,988 असे नंबर शक्यतो स्कॉलरशिपच्या पेपरला विचारले जात असतात बरं का. मग त्याच्या खाली अंडरलाईन 9 वरती आहे. चला आपण मोजूया मग. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, दश हजार, 10,000 या स्थानावरती आहे. म्हणजे आपण लगेच सांगू शकतो याला जर 10,000ला 9ने मल्टिप्लाय केलं तर याची व्हॅल्यू किती येणार आहे? 90,000 येणार आहे. आणि इंग्लिशमध्ये unit, tens, hundred, thousand, 10,000. Okay, 10,000 आहे. मग तुम्ही लिहू शकता the digit 9 is at 10,000 place, ह्या प्लेसला आहे. मग त्याची प्लेस व्हॅल्यू काय येईल रे तुमची? Therefore the place value of 9 is, 9 ला कितीने मल्टिप्लाय करायचे? 9 ला 10,000 ने. 9 into 10,000. So what is its value? Place value किती येईल रे? 90,000 येणार आहे त्याची प्लेस व्हॅल्यू. येते लक्षात सगळ्यांच्या? सो अशा पद्धतीने आपण Problem Set 5 मधला क्वेश्चन नंबर 1 आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या अंडरलाईन केलेल्या, म्हणजे अंडरलाईन केली होती काही काही अंकांना त्याची प्लेस व्हॅल्यू सांगायची होती, ती प्लेस व्हॅल्यूचे 5 ही एक्झाम्पल्स आपण इथे बघितलेले आहे. आता मी इथे बॉक्समध्ये एक एक्झाम्पल तुम्हाला देते, एक मॅजिकल एक्झाम्पल तुम्हाला देते आणि तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा की याची प्लेस व्हॅल्यू, या 9ची प्लेस व्हॅल्यू काय आहे. ठीक आहे, let's see the next question. So student, let's see question number 2 in your problem set. आता आपण बघणार आहोत आपल्या प्रॉब्लेम सेट मधला क्वेश्चन नंबर 2 की ज्याच्यामध्ये तुम्हाला 5 एक्झाम्पल्स दिलेला आहे and write the numbers in the expanded form. आणि आपल्याला त्याचं काय करायचं आहे? एक्सपांडेड फॉर्म शिकवला ना तुम्हाला मी. एक्सपांडेड फॉर्म म्हणजे काय रे? विस्तारित रूप, म्हणजे प्रत्येक संख्येची प्लेस व्हॅल्यू तुम्हाला तिथे लिहायची आहे. पहिला नंबर काय दिला आहे? 56,43,215 हा नंबर दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं याचा एक्सपांडेड फॉर्म. आता एक्सपांडेड फॉर्म लिहायचा म्हणजे काय रे? मग आता हा 5 लिहायचा. या 5च्या पुढे एक ट्रिक पण सांगते तुम्हाला, दोन्ही पद्धतीने करू शकता. Unit, tens, hundred, thousand, 10,000, lakh आणि 10 लॅक. 10 लॅक आहे म्हणजे किती तुम्हाला याच्यावरती झिरो द्यावा लागणार आहे रे?
हे 5 आणि हे 6, 6 0 द्यावं लागणार आहे. म्हणजे याची व्हॅल्यू काय झाली? 1, 2, 3, 4, 5, 6. म्हणजे याची व्हॅल्यू झाली 50 लॅक. काय झाली? 50 लॅक. किंवा अजून एक सोपी ट्रिक सांगते, याच्या पुढे किती नंबर ते मोजायचे? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 0 द्यायचे आहे का? 1, 2, 3, 4, 5, 6, 0. हा, ही पण एक सोपी ट्रिक आहे. त्यानंतर 6, 6 कोणत्या याच्याला आहे? Unit, tens, hundred, thousand, 10,000 आणि लॅक. लॅक प्लेसला आहे म्हणून लाखावरती किती शून्य असतात? 5. So 1, 2, 3, 4 and 5. So value of 6 is 6 lakh. किंवा 6च्या पुढे किती नंबर आहे मोजा? 1, 2, 3, 4, 5, म्हणून आपण 5 0 देणार आहोत. त्यानंतर या 4ची प्लेस व्हॅल्यू काय येणार आहे? या 4 कोणत्या प्लेसला आहे? 10,000. 10,000 वरती किती झिरो असतात? 4 झिरो असतात. ओके, सो याची व्हॅल्यू काय झाली? 40,000. किंवा मग याच्यासमोर 1, 2, 3, 4, 4 नंबर आहे म्हणून 4 0. त्यानंतर 3ची व्हॅल्यू, 3 कोणत्या प्लेसला आहे रे? 3 तुमचा 1000 प्लेसला आहे आणि 1000 वरती किती झिरो असतात रे? 1000 वरती तुमचे 3 झिरो असतात, म्हणून 3 ची व्हॅल्यू काय झाली तुमची? 3000 झाली. 3 नंतर संख्या किती? 3, म्हणून 3 वर 0 पण किती? 3. ही ट्रिक पण लक्षात ठेवा. त्यानंतर 2. आता 2 कोणत्या 100 प्लेस वरती असे आहे, मग 100 वर किती झिरो देतो रे आपण? 100 वर आपण 2 0 देतो, म्हणून त्याची व्हॅल्यू काय झाली? 200. त्याच्यानंतर आपण लिहिणार आहोत 1 ची व्हॅल्यू. आता 1 कोणत्या प्लेसला आहे? 1 तुमचा टेन्स प्लेसला आहे. टेन्स वरती आपण किती झिरो देतो? 1 झिरो देत असतो. सो याची व्हॅल्यू 10 झाली आणि 5 वरती एकही झिरो देत नाही म्हणून 5 ची व्हॅल्यू 5. सो अशा पद्धतीने एक्सपांडेड फॉर्म मध्ये 50 lakh 6 lakh 4 40,000 3,210 आणि 5 हा झाला एक्सपांडेड फॉर्म ह्या नंबरचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.